नाचनगाव ग्रामपंचायतमधील शिवाजी कॉलनी मासे लेआउट वार्ड नंबर चार नाचनगाव येथे तीन चार वर्षापासून वीस फुटाच्या रस्त्यावरील आठ ते दहा लोकांनी अतिक्रमण करून ठेवलेले आहे. त्या अतिक्रमण धारकावर कोणत्या प्रकारची कारवाई केली नाही, तसेच वस्तुस्थिती काय आहे त्याचे पत्राद्वारे निर्देश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दिले. सदर निवेदनामध्ये सादर केलेल्या बाबीसोबत आपल्या स्तरावर त्वरित आवश्यक ती नियमानुसार कारवाई करण्यात यावी व तेथे केलेल्या कारवाईबाबत माहिती सादर करावी असे पत्र बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे तसेच ग्रामविकास अधिकारी संजय मोरे नाचनगाव यांना देण्यात आले. त्या माहितीला एक महिना होऊन गेला तरीही त्यांच्यावर बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे व नाचनगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी संजय मोरे दुर्लक्ष करीत आहे. असे अधिकारी जिल्हाधिकारी यांच्या पत्राला भीत नाही तर कोणाच्या पत्राला भीतात असा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळेच कदाचित लोकांच्या तक्रारीची पत्र कचऱ्याच्या टोपलीत जात असेल असा विचार व्यक्त केला जात आहे. maharashtra T V twenty four साठी संतोष देशमुख, वर्धा.